jintur तालुक्यातील कौसडी येथील बस स्थानकावर अवैध वाळूची वाहतूक करणारा हायवा टिप्पर बोरी पोलिसांनी पकडला आहे. दिनांक 11 जून मंगळवार रोजी रात्री बोरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सरला गाडेकर व पोलीस कर्मचारी कृष्णा शहाणे, बद्रीनाथ कंठाळे, सानप हे कौसडी परिसरात पेट्रोलिंग करत होते. मध्यरात्री 1:30 वाजता आडगाव दराडे येथून कौसडीकडे परत येत असताना कौसडी बस स्थानकाजवळ हायवा टिप्पर क्रमांक MH 46 AF 3952 पोलिसांनी थांबवला. चालकाची विचारपूस करून हायवा टिप्परची तपासणी केली असता टिप्परमध्ये 3.5 ब्रास वाळू होते. चालकासह अवैध वाळूचा हायवा टिप्पर पोलिसांनी ताब्यात घेतला. या कारवाईत 12,21,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून पोलीस कर्मचारी बद्रीनाथ कंठाळे यांच्या फिर्यादीवरून शुभम काळे व चालकाविरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर 136/2024 कलम 379 भादवीप्रमाणे बोरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अनिल खिल्लारे हे करत आहेत. शासनाने यावर्षी वाळूच्या धक्क्यात कमी प्रमाणात लिलाव केल्यामुळे अवैध वाळूची मोठ्या प्रमाणात विक्री होत आहे. शासनाचा कोट्यावधीचा महसूल सुद्धा बुडत आहे. तर सर्वसामान्यांना चढ्या भावाने वाळू विकत घेऊन बांधकामे करावी लागत असल्याने सर्वसामान्यांच्या खिशाला मोठ्या प्रमाणात भुर्दंड बसत आहे.